कराडकरांची गाडी आणायला जा.
निकाल गेला कॅमेराकडं. वळवा माग बारा वळवा, हाय का बरोबर? वळवा माग बारा वळवा. कॅमेराचा आधार घेतला जातोय अकराला, कारण दोन गाड्यात लढत झाली.
वळवा बारा. एकला कमालभाई मुलानी पांगरी, दोन ला फिरोज पटेल वाघेरी, तीन ला शर्वी शिवाजी मुळीक आदिरा एंटरप्राइजेस पुणे हिंद केसरी बादल ग्रुप शाळगाव वाघेरी, चार वरती राजाभाऊ मारणे देवाबाबऱ्या ग्रुप, पाच वरती नासाय प्रसन्न आयुष प्रीतम शिंदे, सहा वरती हर्षवर्धन काळे. सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला बारा सुटला आणि बारा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण सात गाड्या, आठ गाड्या पळतायत बघा. गाडी क्रमांक बारा मध्ये लढत चालू आहे. खेळ त्याच्याबरोबर ड्रायव्हर अतिशय सुंदर, शेवटच्या क्षणाला बाजी मारली. एक नामवंत चपला ड्रायव्हर म्हणून या ठिकाणी या ड्रायव्हरकडे पाहिलं जातं. कमी वयातला हा जॉकी. गाडी क्रमांक बाराचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राजाभाऊ मारणे देवा बावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी या गाडीचा एक नंबरला विजय बेलगाडी. मालकाचा त्यावरती बसलेला गोळी ड्रायव्हर मुळशीवाल्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला सरपंच राजाभाऊ मारणे देवा ग्रुप मुळसे यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला जयवंत काळे जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी आणली गोळी ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र सर्जा आणि राजा.
अय मधनं येणार चाचा वाघेरीकर या अय नऊ नंबर तासातले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तेरा सुटला. तेरा मध्ये एकूण चार गाड्या, त्यातल्या दोन गाड्या बाद झाल्या आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी या गाडीचा एक नंबरला विजय बेलगाडी. मालकाचा त्यावरती बसलेल्या बालू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला सरपंच केरबासेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर.
छकडा बाहेर नाही म्हणाव त्याला.
आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला कुमारी आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली मांडव्याच्या बाजूनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र कॉकटेल आणि रायफल
खाल्ल्या सहकार्यांना सांगा ना, खाली खाली आवाज पोचत नाही.
घ्या.
घालवा बाहेर.
आणि
मैदानाला शिस्त कडेवर राहिली पाहिजे, तिथंच हाणू नका. पाक बॅरिकेडच्या मागं काढा ती सगळी.
सुटला चौदा, सुटला या मैदानातला चौदा पळतोय आणि चौदा मध्ये लढत चालू आहे.
चौदा मध्ये तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता? सुंदर सुंदरच्या शेवटच्या क्षणी सुंदरचं सिंग निघालं, परंतु सुंदरनं शेवटच्या क्षणी विजय प्राप्त केला.
या ठिकाणी या कॉकटेल बैलाचे मालक संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडकीकर यांच्याकडून आता या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली बाळू ड्रायव्हरनं. त्याबद्दल या ठिकाणी बाळू ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्या मनापासून धन्यवाद आहे. या ठिकाणी मागाची देवाची सुंदर गाडी पाहिली त्याबद्दल शाहिस्तेखान मुलांनी S B R group Bangalore यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस. ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.
गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ब्रह्मचैतन्य प्रसन्न मायणी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालका. पंधरा सोडा सुटला, पंधरा सुटला. एक सुपरफास्ट बाहेर तासात आला. मांडी घालून बसलेले सावध बसावा. बघा गाडी कडल आली, कडेच्या गाडीवर लक्ष असू द्या. इकडे पड्याल चार गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. मातीचा बादशाह, मातीच्या फटीचा बादशाह. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भरत प्रसन्न हिंद केसरी संभाबा खाले या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अच्युतचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला कुमारी देवीच्या रवींद्र सेठ आंग्रेवाडी यांची या ठिकाणी रायफल पाहिली आणि त्याच्या डावीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेटवेकर आणि संभाबा कालेकर यांचा या ठिकाणी ठाकूर पाहिला. सुंदर गाड्यांनी अच्युतनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र रायफल आणि ठाकूर.
वळवा सोळा वळवा या मैदानातला सोळा वळताली गावले या ठिकाणी सुटला सोळा सुटला सोळा सुटला या मैदानातला आणि सोळा मध्ये लढत चालू आली. सोळाचा गट विजेता कोण? सुंदर, अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत चालू आहे. पड्याला अक्कू आहे, आड्याला अमर आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
गाडी क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला सार्थक विजय पाटील आकाशनगर आणि मुन्ना घोरपडे विंगकरांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या डावीला पाहिला कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकीकर यांचा या ठिकाणी बैजा पाहिला. सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र बैजा आणि सुंदर.
वळवा सतरा वळवा या मैदानातला. ओ गाड्या सोडून येणार, एक नंबर तासात येणार, या बाहेर नाही या. या
बक्षीस आलंय आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस आपल्या मनापासून धन्यवाद आहे. सतरा वाळा या मैदानातला.
सुटला सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये लढत चालू आली. एकूण सात गाड्यामध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत, त्यात सुंदर अशी गाडी पळते. लढत चालू आहे, एक बाहेर गेला आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालक आणि सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सतराचा निकाल, सतराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकर यांचा या ठिकाणी पैलवान पाहिला आणि त्यांच्या अक्षय शिवाजी मोरे गोडले सातारा यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बर्मा पाहिला. सुंदर गाडी आणली प्रचंड वर्ण गाडी सीमेला पात्र पात्र अठरा वाळला या मैदानातला. एकला रेणुका रेणुका मायाका प्रसन्न
बघा कशी दहशत आहे.
आणि वेळ लागायला सुटला.
सुटला सुटला अठरा सुटला आणि अठरा मध्ये दोनच गाड्या पळतायत आणि दोन गाड्यात लढत चालू आली. कसा धुरळा उडतोय. अरे यार सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीची या ठिकाणी एकेकाळी दहशत होती असा जोड परत एकदा एका जोट्यात आला. सुंदर अशी गाडी पळते बुलढाणा एक्सप्रेस बबे आणि त्यांच्यासोबत फलटणकरांची आन बान शान सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवळ फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला फौजी गुरु बुलढाणा विदर्भ एक्सप्रेस बाब्याडॉन आणि त्यांच्या डावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा. सुंदर गाडी आणली छोट्यानं गाडी सीमेला पात्र एकोणीस वाळला या मैदानातला. एकला प्रशांत शेठ माळी मायणी भाग्यनगर, दोनला जे खंड.
पडना.
सुटला एकोणीस सुटला या मैदानातला. एक सुपरफास्ट बाहेर गेला. तिघात लढत चालू आहे. या ठिकाणी कोण होतोय गट विजेता? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख या ठिकाणी गावठी बैलांचा देवदूत असा बक्या भाई पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वा
हा आजारपणात पण या ठिकाणी
सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानातला वीस सुटला आणि वीस मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोन गाड्या पळतात. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होणार गटपास? दोघात लढत चालू आहे. अटी तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
मारली बाजी. या ठिकाणी पायाला दुखापत असतानाही बैलावरती या ठिकाणी प्रेम दाखवलं, बैल या ठिकाणी सोडायला असा वैभव वैभव कदम विटेकर, त्याबद्दल या ठिकाणी बाबूसेठ माने घरणिकी यांच्याकडून वैभवला पाचशे रुपये बक्षाला बक्षीस घेऊन जा.
येऊ द्या एकवीस ते तीस मैदानात येऊ द्या. चला.